Hello guys, good morning. तर आता सकाळचे वाजलेले आहे 6 आणि आमची शाळेची ट्रिप जाणार आहे श्रीरामपूरला लक्ष्मी ॲग्रो ट्युरिझमला. तर इथे संचू पण ते तयार झालेले आहे ट्रिपला जाण्यासाठी. खूप सकाळी उठावं लागलं संचूला आज. तर आमचं आवरलेलं आहे आणि आता 6:30 वाजता आमची बस निघणार आहे शाळेची. तर मुलांसाठी काय काय ॲक्टिव्हिटीज आहे लक्ष्मी ॲग्रो टुरिझमला, तर मी तुम्हाला ते पुढे दाखवेलच. चला तर मग आपण. तर शाळेतून आमची बस सुमारे सकाळी 7 वाजता निघाली आणि सर्व मुले वेळेवर आली होते आणि सर्व आता बसमधून बसून आम्ही निघालेलो होतो श्रीरामपूरच्या दिशेने. आणि मुलांनी गाडीमध्ये साऊंड वगैरे लावून खूप छान असे एन्जॉय करत होते, डान्स करत होते. तर रस्त्यामध्ये नेवाशामध्ये आम्हाला देवगड पडत होतं. तर म्हटलं मुलांचं देवगडला जाऊन मुलांचे दर्शन आपण करून घेऊया. तर देवगडमध्ये आता आपण पोहोचलेलो आहोत. तर मुलं एकदम अगदी शिस्तबद्ध पद्धतीने आतमध्ये आले. त्यानंतर देवगडमध्ये दर्शन घेतल्यानंतर आमची बस थेट पोहोचली लक्ष्मी ॲग्रो ट्युरिझमला. तर लक्ष्मी ॲग्रो ट्युरिझमला आल्यानंतर हे एंट्री पॉईंट आहे. खूप छान असं सुंदर निसर्गरम्य हा लक्ष्मी ॲग्रो ट्युरिझम आहे. इथे water park, boat riding आणि ट्रेन रायडिंगसुद्धा मुलांना खेळण्यासाठी आहे. तर हा पूर्ण वॉटर पार्कचा एरिया आहे. त्यानंतर मुले आल्यानंतर सर्वप्रथम मुलांना इथे नाश्ता होता. तर त्यामध्ये मिसळपाव आणि पोहे असे दोन प्रकारचे नाश्ते यामध्ये होते. तर मुलांनी खूप आवडीने नाश्ता केला. तर नाश्ता झाल्यानंतर मुले डायरेक्ट गेली स्विमिंग पूलमध्ये. तर मुलं 2 ते 3 तास वॉटर पार्कमध्ये खेळत होते. त्यानंतर वॉटर पार्कमध्ये खेळून झाल्यानंतर मुलांना लागलेली होती भूक. तर जेवणामध्येही खूप छान असं ऑप्शन इथे होतं. तर मुलांनी व्यवस्थित पोट भरून जेवण केलं आणि आता निघालेलो आहे बोट रायडिंग आणि ट्रेन रायडिंग करण्यासाठी. सर्वप्रथम मुलांनी इथे ट्रेन रायडिंग केलेली आहे. तर सर्व मुले व्यवस्थित, ट्रेन मोठी असल्याने भरपूर मुले यामध्ये बसली आणि मुलं खूप एन्जॉय करत होती. तर आता ट्रेन निघालेली आहे आणि खूप छान असा ट्रेनचा हा प्रवास वाटला. त्यानंतर ट्रेन रायडिंग झाल्यानंतर आता आलेलो आहे मी बोट रायडिंग करण्यासाठी. तर इथे बऱ्याच 4 ते 5 बोट आहेत. तर एका टायमाला बऱ्याच विद्यार्थ्यांची इथे बोट रायडिंग होते. तर अतिशय छान आणि निसर्गरम्य वातावरण आहे इथे. सगळीकडे हिरवे झाडी आहेत. त्यानंतर बोट रायडिंग झाल्यानंतर आम्ही आलेलो आहे डायरेक्ट इथे ग्राउंडवर आणि इथे साऊंडवर मुलांना थोडे डान्स वगैरे इथे मुलांनी केले. दिवसभर मुलांनी खूप छान असा एन्जॉय केला. त्यानंतर ट्रेन रायडिंग, बोट रायडिंग आणि मुलांचे डान्स वगैरे झाल्यानंतर तर शेवटी त्यांनी जाण्यापूर्वी सर्वांना इथे चहा दिलेला आहे आणि फक्त चहा न देता त्यांनी नाश्त्यामध्ये बिस्किटंसुद्धा मुलांना वाटलेली आहेत.
तर मुले आता सर्व थकलेली आहेत आणि मुलं अशी व्यवस्थित शांत आता ग्राउंडवर बसून घेतलेलं आहे. त्यानंतर इथल्या लोकांनी सर्व मुलांना चहा वाटले, त्यानंतर बिस्किटचा पुडा दिला. आता मुलं व्यवस्थित शांतपणे बिस्किट आणि चहाचा आनंद घेत बसलेले आहेत. जर तुम्हाला इथे लक्ष्मी ॲग्रो टुरिझमला जर भेट द्यायची असेल तर किंवा तुमची सहल न्यायची असेल तर हे खूप छान ऑप्शन आहे तुमच्यासाठी आणि मुलांसाठी देखील, कारण की इथे नुसतं वॉटर पार्क नाही तर इथे बऱ्याच दुसऱ्या ॲक्टिव्हिटीज पण इथे आहेत मुलांसाठी आणि जेवण नाश्ता अगदी अप्रतिम आहे. आता मुलांनी एक एक बिस्किटचा पुडा संपल्यानंतर परत एकदा बिस्किटचे पुडे घेतले आहे. तुम्ही बघू शकता सगळीकडे मस्त असं हिरवळ इथे दिसत आहे. मुलांना बसण्यासाठी किंवा तुम्हाला आराम करण्यासाठी पण इथे बाज वगैरे साईडला ठेवलेला आहे आणि फोटोशूट करण्यासाठीही खूप छान अशी ही जागा आहे. तर तुम्ही इथे फोटोशूटसुद्धा करू शकता. त्यानंतर चहाचा नाश्ता झाल्यानंतर शाळेतल्या मुलांचा 2-3 मुलांचा वाढदिवस होता, त्यामुळे आम्ही इथेच केक आणून मुलांचा वाढदिवस देखील साजरा केला. तर केक खूप छान होता, चॉकलेट फ्लेवरचा केक होता. तर तिन्ही मुलांनी केक व्यवस्थित असा कट केलेला आहे आणि बाकीच्या मुलांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यानंतर मॅडमनी सगळं केक कट केलेला आहे आणि सगळ्या मुलांना केक वाटून दिलेला आहे. तर पूर्ण हा दिवस सकाळपासून संध्याकाळपर्यंत कसा गेला कळलंच नाही. खूप छान वाटलं. पहिल्यांदा लक्ष्मी ॲग्रो टुरिझमला भेट दिली आणि तिथली सर्व्हिसही खूप छान आहे. नाश्त्यापासून ते दुपारच्या जेवणापर्यंत ते संध्याकाळच्या चहा नाश्त्यापर्यंत खूप छान सर्व्हिस त्यांनी आपल्याला दिली होती. आता मुलांचे वाढदिवस झाल्यानंतर आता निघालेलो आहे परतीसाठी. तर आता वाजलेले होते संध्याकाळचे 6. आता सर्व मुले बसमध्ये बसलेली होती आणि निघालो होतो घरच्या.